माणखटाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीकडून मिलडण्यास इच्छुक आहे त्या अनुषंगानं मी, मी शरद पवार यांची भेट घेतली असून माझ्या उमेदवारीबाबत शरद पवार यांचा सकारात्मक प्रतिसाद असल्याची माहिती सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी दिली मानखटा विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांसह देसाई यांनी बारामती येथे पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला यावेळी ते नेमकं काय म्हणाले पाहूया सविस्तर पवार मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या गावातील प्रमुख लोकांना घेऊन आज इथे येऊन भेटलोय आदरणीय पवार साहेबांचे मी केली मी साधारण या, दोन या ते दोन महिन्यामध्ये या मानपटाव मतदारसंघातील नव्याण्णव टक्के गावामध्ये गावभेड दौरा केला त्याचा सगळा आढावा मी साहेबांना दिला प्रत्येक गावामध्ये मी आता मानकटाव विधानसभा मतदारसंघातील गावातल्या चोरीपर्यंत बांधापर्यंत महिला भगिनींच्या घरापर्यंत पोहोचून आलोय आणि या सगळ्या आढावा देऊन मी आदरणीय पवार साहेबांना सांगितले की यावेळी साहेब मला पंधरा वर्ष सातत्यानं मी थांबलोय यावेळी आपण मला उमेदवार दिली तर मान खटा विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आमदार हा तुतार अर्चन आदरणीय पवार साहेबांचा आमदार असेल याचा मी विश्वास माझ्या सगळ्या मतदारसंघातील माझ्या सगळ्या बंधूंच्या भगिनीच्या उपस्थितीत दिलेत पवारसाहेब पवार साहेबांनी सांगितले की अनिल देसाई यावेळी आपल्याला या मतदारसंघामध्ये जे काही लोक आहेत इच्छुकांमध्ये सगळ्यांना एकत्र करून मला बसायचं एक आठ दिवसामध्ये पण यामध्ये त्यांनी माझ्या सगळ्या लोकांना सांगितलं आमच्या सगळ्यांच्या समोर की एक दोन नावं जी आहेत पहिली त्यामध्ये तुम्ही आहात त्यामुळं एक दोन नावामध्ये तुम्ही आहात त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन बसणार आहे आणि सगळ्यांची करून काही जरी झालं तर त्या मतदारसंघामध्ये मला परिवर्तन करायचं आहे कारण मान खटाऊचा आमदार हा आज आपण बघत असं सगळ्या जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये बघताय अत्यंत उर्मटपणे अत्यंत लोकांशी मगरुर येणे मस्तीमध्ये वागतायत मी आदरणीय पवार पवारसाहेबांसुद्धा विषयी सुद्धा किंवा बारामती विषयी अत्यंत उर्मटपणे बोलत भाषण कुठल्या द्या गावातला गावातला बारका ग्रामपंचायत मेळावा असला ना तर बारामतीवर टीका करण्याशिवाय त्यांचं भाषण सुरुवात नाही त्यामुळे अशा उर्मट आमदाराला काही जरी घरी घालवायचं ही पवार साहेबांची भावना आहे आणि तीच माझ्या भागातल्या जनतेतल्या सगळ्या लोकांनी आज सांगितलं साहेबांना की साहेब जर तुमचा आशीर्वाद मिळाला तर यावेळी काही जरी झालं तर परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही ही भावना आज आम्ही पवार साहेबांना दिलेली आहे मी पवार साहेबांना सांगितले की साहेब जनतेची भावना तुमच्याकडे पण सर्वेत मला माहिती आहे साहेबांकडे पण सगळे सर्वेत आणि या सगळ्या सर्वे रिपोर्टमध्ये माझं नाव मला माहिती आहे त्यांचं चांगल्या पद्धतीनं आहे मी पवार साहेबांना सांगितले की मान खटावच्या जनतेला साहेब पंधरा वर्ष आपल्या अंगावरती गुलाल नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढती पण मिळाल नाही यावेळी परिस्थिती परिवर्तनाचे जनतेच्या मनामध्ये उठावाचं वातावरण आहे यावेळी काही जरी झालं तर या जनतेच्या गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे जन मला खात्री आहे आज आदरणीय साहेबांनी ज्या आश्वासक पद्धतीने आमच्या सगळ्यांची चर्चा केली त्यामुळे माझ्या मानखटाऊ मधल्या मतदार बंधूंना जनतेला पवारसाहेबांवेळी नाराज करणार नाहीत काही जरी झालं तरी यावेळी परिवर्तन व्हायसाठी अनिल देसाईला उमेदवारी साहेबांची मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे महाविकास आघाडी घेऊन अनेक उमेदवार आहेत तुम्ही प्रभाकर देशमुखांचं नाव पुढे येतोय गोरेंचं नाव समोर येतोय काँग्रेसचे देखील उमेदवार इच्छुक आहेत यावरती मार्ग काढणार जागा शंभर टक्के आम्ही सगळे एकत्र बसून मार्ग मागच्या वेळी सुद्धा आपण जसं म्हटलं काही वेगवेगळी नावं घेतली मी कोणाचं नाव घेणार नाही मागच्या वेळी सुद्धा आम्ही सतरा लोक एकत्र बसलो होतो आता तर फार कमी इच्छुक आहे आता चारच इच्छुक आहेत चार लोकांनीच फॉर्म भरलाय पार्टीकडे पण मागच्या वेळी पंधरा सोळा लोक आम्ही इच्छुक होतो त्या सगळ्या पण पर शेवटी परत प्रभाकर देशमुख साहेबांना आम्ही सगळ्यांनी आदरणीय पवार साहेबांना भेटले होते एक शेवटची संधी द्या आणि आम्ही संधी दिली होती आम्ही त्यामध्ये ठरवण्यात आम्ही सगळे होतो त्यामुळे मला माहिती आहे की यावेळी ते सगळी मन मोठं करत होतो प्रभाकर देशमुख साहेबांनी माझं प्रेसमध्ये नाव माझ्यावर डिक्लेअर केलं होतं मला म्हणले की मला एक शेवटची संधी द्या मला माहिती आहे तिथल्या जो आमदार आहे त्या उर्मट आमदाराचा पराभव अनिल देसाईच्या पाठीमागे ठामपणे राहतील मला काही शंका वाटते कुठले महत्वाचे मुद्दे आहेत ज्या तुम्हाला बदल घडवायचा तो, तो इतक्या या मानखा विधानसभा मतदारसंघामध्ये मा आतापर्यंत पाणी इतकं पानसट केलंय या आमदारांनी प्रत्येक इलेक्शन आलं इलेक्शन पुरता पाण्याचा मेळावा घ्यायचा पाण्याची भाषणा करायची घोषणा करायची आता सुद्धा आपण बघतोय पाणी पीजन करायची आता माग करा आता पाऊस पडला पण याच्या दुष्काळ पडला नव्वद गावांमध्ये टँकर आज सुद्धा आपण बघितलं तर कुठेही बांधावरती पाणी पोचलेलं नाहीये पाणी हे फक्त ओड्यामध्ये सोडलं जाते पाणी हे फक्त आतापर्यंत कुठल्या काही तलावामध्ये सोडले जाते पण बांधापर्यंत कुठेही पाणी पोहोचलं नाही ज्या योजना आहेत त्या योजनाचं शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी पोहोचावं तुरमोडीचं पाणी असेल दुय्यकटापूरचं पाणी असेल किंबहुना टेंबूचं पाणी असेल हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचावं याच्यापेक्षा हे एक महत्वाचं काम आहे याचबरोबर मी सातारा जिल्हा बँकेचं उपायश म्हणून काम करतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे देशातील एक नंबरची बँक आहे जवळजवळ अठरा हजार कोटीचा बिझनेस करत बँक आहे तर त्या बँकेच्या माध्यमातून किंबहुना मी तरुणांच्या हाताला काम डोक्यात चांगला विचार कसा देतील त्याचं मी काम करतोय किंबहुना मी चुली पेटव मी आमच्या तालुक्यातला आमदार हा घर पेटवणारा मन पेटवणारा आमदार आहे अनिल देसाई आमदार झाला तर चुली पेटवायचं काम करेल तरुणांना उभं करायचं काम करेल उद्योगधंदे उभं करायचं काम करेल यासाठी काम करणं मी तरुण कार्य करतो आणि मला पवार साहेब निराश करणार आहे यावेळी मी काही झाल तरी लढणार पण आहे आणि जिंकणार निराश नाही केलं तर अपक्ष लढणार आदरणीय पवार साहेब मला खात्री आहे मान खटावच्या जनतेच्या विश्वासावर पवारसाहेब राहतील असं काही घडणार नाही आणि जे घडणार नाही तेव्हा मला चर्चा करायची मी उमेदवार असणार आहे पवार साहेबांचा उमेदवार